बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील अनेकांचा मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उबाठामध्ये जाहीर प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बुलढाणा विधानसभेतील माजी पंचायत समिती उपसभापती, सरपंच, माजी उपसरपंच, माजी सरपंच, बाजार समिती संचालक, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शेकडो इतर पक्षातील अनेक जणांनी आज 14 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मुंबई येथील मातोश्री येथे शिवसेना उबाठामध्ये जाहीर प्रवेश घेतला आहे. यावेळी मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंद्र बुधवत, शिवसेना प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य DS Lahane, तालुका प्रमुख लखन गाडेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.